गणगणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज बनवणार आहे फुटाणे आणि खारी शेंगदाणे. नेहमी आपण बाहेर आणून खातो, आता हे घरी बनवून खा. घरी बनवून खाण्यात काही वेगळीच मजा असते. चला तर कसे बनवायचे ते आपण पाहूया. मी इथे पाणी थोडंसं उकळायला ठेवलं आहे. एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. दोनच इन्ग्रेडियंट लागणार आहेत, जास्त साहित्य नाही लागणार याला. पाण्याला उकळी येत आहे. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे एक छोटा चमचा एवढं मीठ टाकून घेते आहे. आता ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी येत आहे, पहा छान उकळी आली. त्यात आता शेंगदाणे टाकून द्यायचे आणि हे तीन ते चार मिनिटाकरता उकडायचे आहेत. झालेत आता बऱ्यापैकी उकडून. आता हे मी काढून घेते आणि याचं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता स्वच्छ एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर हे पसरून ठेवायचे आहेत आणि फॅन खाली एक ते दीड तास सुकवून घ्यायचे आहेत. हे पहा, माझे सुकवून घेतलेत मी. आता हे कसे छान कोरडे झालेत. आता आपण भाजायला घेऊया. मी एका मोठ्या कढईमध्ये एक किलो मीठ घेतलेलं आहे. हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. चांगलं तापल्यानंतरच मग त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. तर आता ही पहिली बॅच टाकून घेते. मी हे एक किलो मीठ असं भरूनच ठेवलं आहे बरणीमध्ये. जेव्हा केव्हा काही लागत असेल असं भाजायचं वगैरे तर ते मी वापरते. नेहमी असं काहीतरी करत असते तर त्यासाठी मी एक किलो मीठ बाजूलाच ठेवलेलं आहे. हे पहा, आता शेंगदाण्यांना तडे चालले आहेत, म्हणजे समजायचं की हे भाजून होत आहेत. झालेत आता हे भाजून. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, असे काढून घ्यायचे. मस्त छान खमंग खुसखुशीत खारे शेंगदाणे तयार झाले. आता आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. एकदम जास्त सगळे टाकू नका, थोडे थोडे लॉटनीच टाका. भाजले पण गेले पाहिजेत ना ते व्यवस्थित. हे पहा, आता हे पण छान भाजून झाले आहेत. आता मी तिसरी बॅच टाकते. ती पण छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. हे पहा, Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर माझे हे शेंगादाणे झाले आहेत. आता फुटाणे करूया. त्यासाठी मी एक वाटी चणा घेतला आहे आणि अर्धी वाटी हळदीचं पाणी करून घेतलं आहे. आता हे चणे सगळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मोठे चणे मिळतात पहा, ते घ्यायचे आहेत. त्याला आता हे हळदीचं पाणी लावून घ्यायचं आहे. थोडेसे ओले करायचे, जास्त ओले नाही करायचे. आता हे सगळं हळदीचं पाणी लावून एका कपड्यावर छान असे सुकवून घ्यायचे आहे. एक तासभर मी ठेवले होते फॅन खाली. आता असेच भाजायचे आहेत शेंगादाण्यासारखेच. मीठ चांगलं गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये पहिली बॅच टाकून घ्यायची आहे आणि आता हे भाजायचे. हे पहा छान भाजले जातील आता बघा. हे पहा एक एक भाजलेलं दिसतोय का, तडतड उडतायत आतमध्ये. मिठाच्या आत सुद्धा ते असे उडत असतात. हे पहा हळदीच्या पाण्यातनं काढल्यामुळे काय होतं, छान पिवळे धमक असे फुटाणे आपले तयार होतील. हे पण बॅच वाईजच टाकायचे आहेत, एकदम सगळे टाकून भाजायला जाऊ नका, थोडे थोडे टाकून भाजा, कारण आपली इथे कढई पण छोटी आहे आणि मीठ पण कमीच प्रमाणातलं आहे. आता ही सेकंड बॅच टाकून घेते मी. हे पण छान असे भाजून घ्यायचे. हे पहा मिठामध्ये कसे उडताना दिसतायत. आता हे पण छान भाजून झालेत. बघा कसे पिवळे धमक फुटाणे मस्त तयार झालेत. आता हे भाजून झाले की गार करायचे आणि स्वच्छ कोरड्या बरण्यांमध्ये भरून ठेवायचे. दर्शनी भागात बरण्या ठेवा, म्हणजे मुलं जाता येता आवडीने खातील. तसेही हे दोन्ही जिन्नस खारे शेंगादाणे आणि फुटाणे आपल्या आरोग्याला पौष्टिकच आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा आणि याचा आनंद घ्या. माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लवकर लवकर सबस्क्राईब करा माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.